तेल्हारा शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट, नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण. मुख्याधिकारी साहेब शहरातील मोकाट श्वानांवर आळा घालणार तरी केव्हा? नागरिकांचा खडा सवाल. शहरात सध्या स्थितीत मोकाट श्वानांमुळे संपूर्ण नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण पसरले असून अनेकांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या घटना घडत आहेत. रात्रीच्या वेळी सदरहू कुत्रे टोळक्याने राहत असून अचानकपणे आपल्या निवासस्थानी जाणाऱ्या व्यक्तींवर धावून जातात. त्यामुळे अनेक जण पडून गंभीर जखमी झालेले आहेत. शाळेमध्ये सकाळी निघणारे विद्यार्थी वर्ग व महिला वर्ग या कुत्र्यांच्या दहशतीमुळे पूर्णतः घाबरलेले दिसत आहेत. काही कुत्रे इतके आक्रमक झाली आहेत की अंगावर पाय टाकून शरीराचे लचके तोडायलाही घाबरत नाहीत. अशा मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त तेल्हारा नगरपालिकेने करण्याची गरज निर्माण झाली आहे. सकाळ दरम्यान मॉर्निंग वॉकला निघणाऱ्या महिला व पुरुष वर्गात मोकाट कुत्र्यांनी चावा घेतल्याचे समजते. मॉर्निंग वॉकला जायचे असल्यास हातात काठी घेत जावे लागत असल्याचे चित्र पाहावयास मिळते आहे. सोबतच बकरी, गाय यासारख्या पाळीव प्राण्यांवर सुद्धा हे कुत्रे आक्रमक हल्ला करतात व जीवाने मारण्याचे सुद्धा काम करीत आहेत. अशा कुत्र्यांचा तेल्हारा नगर परिषदेने बंदोबस्त तात्काळ करावा. अशा मोकाट कुत्र्यांना पथकाद्वारे पकडून गावाच्या बाहेर सोडण्याचा बंदोबस्त नगर परिषद प्रशासनाने करावा. काही जखमी अवस्थेत व घाणेरडे कुत्रे घरात सुद्धा शिरकाव करून शहरातील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण करीत आहेत. मोकाट कुत्र्यांच्या प्राणघातक हल्ल्यामुळे एखाद्या व्यक्तीस आपल्या प्राणाला मुकावे लागल्यास याची जबाबदारी नगर परिषद प्रशासन घेईल का, असा प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. डीसीएन न्यूजच्या बातमीकरिता संपादक सागर खराटेसह संपादक संदीप सोळंके.